क्रमांक 10 क चे अपक्ष उमेदवार राजेंद्र अरोरा यांची पत्रकार परिषद संपन्न झाली. या पत्रकार परिषदेमार्फत स्वतःची स्पर्धा स्वतःसोबतच आहे, कारण मी जे बोलेल ते मला पूर्ण करावे लागेल असे सांगत त्यांनी आपल्या कार्याची माहिती व निवडणुकीबाबत आपली रणनीती माध्यमांद्वारे स्पष्ट केली.
नमस्कार, जय महाराष्ट्र. माझं नाव अजय राजेंद्र अरोरा. मी प्रभाग क्रमांक 10 क मधून अपक्ष उमेदवार आहे. येणाऱ्या निवडणुकीत 15 तारखेला माझी निशाणी बॅट याच्यावर शिक्का मारून मला प्रचंड मताने विजयी करा.
तुम्ही अपक्ष उमेदवार आहात सर, तुमची सरळ लढत कोणाशी राहणार आहे?
मी तुम्हाला पहिलाच बोललोय की माझी लढत पहिले माझ्याशीच आहे, कारण की मी जे बोलतो त्याच्यावर मला खरं उतरायचं आहे. बाकी जे पार्टी आहे तुम्हाला माहिती आहे आज काय चालू आहे, पण तरी पण जनताला माहिती पाहिजे म्हणून मी सांगतो, माझी लढत 3 उमेदवारांशी आहे. भाजप, शिवसेना शिंदे गट, शिवसेना उबाठा गट.
बरं, असं काय कारण आहे ज्यामुळे तुम्हाला अपक्ष उभा राहावं लागलं?
नाही, ते तर कसं आता ते जुनी कहाणी झाली. आता ते मी शिंदे गट, शिवसेना शिंदे गट साठी आपला प्रयत्न केला होता मी, पण काही अडचणीमुळे मला तिकीट भेटला नाही, कारण की युती होणार नाही होणार, बाकीचे कार्यकर्ते ते पण फार प्रश्न होते. ज्यांना भेटलं तिकीट ते फार खुश झाले, पण ज्यांना
तुम्ही तुमच्या प्रभाग 10 मध्ये पदयात्रा काढत आहात, त्यामध्ये लोकांचा खूप मोठा उत्साह येतो आहे तुमच्याकडे बघून, काय सांगाल यावर, काय म्हणता?
हे बघा कसं आहे, माझं काम त्यांना पटलं तर आपोआप येते. मी असं कोणाला असं पैसे देऊन किंवा काही आमिष देऊन नाही बोलू लागलो. 2 लोक आले ते मनातून यायला पाहिजे. तर ते कसं आहे, माझा आता मेसेज तुमच्यामुळे पण सगळीकडे जाऊ लागलाय, तर जितके लोक आले मी खुश आहे, कारण की महत्वाचं काय आहे, मनातून यायला पाहिजे.
काय मुद्दे घेऊन तुम्ही प्रभाग 10 मध्ये जनतेसमोर जाणार आहे? कोणते मुद्दे घेऊन तुमचे?
मुद्दा एकच आहे साहेब, आपले 35,000 मतदार आहेत. प्रत्येक 35,000ला तुम्ही भेटले तर वेगळा मुद्दा आहे. ते कसं आहे, जसं जसं त्यांचा मुद्दा आहे त्याच्यावर मी काम करणार. कारण कसं आहे माहिती आहे का, आता ते पाणीचा प्रश्न मला फार, मी फिरतो तर ते लोक म्हणतात पाणीचा प्रश्न. आता मी अपक्ष उमेदवार, समजा 2, 4, 5 सीटा येणार अपक्षाची, तर हा प्रश्न तुम्ही भाजपला विचारा ना.
ते त्यांच्या महापौराला विचारा. आणि महापौर कोणी बनवलं? तुम्ही बनवलं त्यांना, तर त्यांना प्रश्नाचं उत्तर देणं गरजेचं आहे. पण तुम्ही काय, निवडणूक झाल्या तुम्ही पण आपल्या कामात लागतात, ते पण आपल्या कामात जातात. आणि निवडणुका आले की ते तुम्हाला डोक्यावर घेऊन बसतात, तुम्ही खुश होऊन जाता.
मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार?
हे बघा, मतदार राजा आहे, राजाला माहिती पाहिजे की राजा कसा निवडायचा. पण आपला मतदार राजाचा जे त्याचा अधिकार ते विसरून जातो आणि दुसरा अधिकार मध्ये तुम्हाला समजलं असेल मी काय बोलायचं. तर मला हे म्हणायचं, तुम्ही बघा ना, तुमचे डोळे उघडून बघा, समोरचा माणूस तुमचा फोन उचलत आहे का नाही उचलत आहे, कोणत्या गाडीमध्ये फिरतोय, आणि सोडा ते गाडी, त्याचा आपला प्रश्न आहे, पण तुमचा फोन उचलतो का ते तर बघा. आणि ह्या 15 दिवसामध्ये जो तुमचा फोन उचलत नाही निवडणुकाच्या वेळेस, नंतर काय उचलणार?
सर, असे 5 कामं दाखवा जे तुम्ही निवडून आल्यानंतर करणार आहे. 5 काम.
5 कामं हे बघा, पहिले तर एक हेल्पलाईन जाहीर करणार, लेडीजसाठी वेगळी, जेंट्ससाठी वेगळी, 100% हेल्पलाईन राहणार, ऑफिस राहणार. मी तिकडे असो नसो, कारण की बघा हे एकदा लोकप्रतिनिधी झाले की तुम्हाला प्रत्येकाकडे लक्ष द्यावं लागतं. तर ऑफिसमध्ये आपली नोंद करणार आपण जे काही प्रॉब्लेम्स आहेत आणि मग त्याच्यावर तोडगा काढून देणार. हे सर्वात मोठा मुद्दा आहे, कारण की हे केलं ना तुम्हाला अजून मुद्द्याची गरजच नाही. धन्यवाद.
तुमच्या दिशाने सांगा एकदा.
मी अजय राजेंद्र मोहन अरोरा, प्रभाग क्रमांक 10 क, अपक्ष उमेदवार. माझी निशाणी क्रिकेट बॅट. आता लक्षात कसं ठेवायचं ते सांगतो मी. प्रभाग क्रमांक 10, सचिन तेंडुलकरची टी शर्ट, 10 नंबर, तो क्रिकेट बॅटने खेळतो. तर मी सचिन तेंडुलकर आहे तुमच्यासाठी. समोर भेटली आहे, बघा कोणाला निवडायचंय. धन्यवाद.
किती?